खासदारकी पाठोपाठ आमदारकीलाही पराभव झाल्यानंतर राम सातपुते यांनी आपलं मिशन ठरवलंच, ते म्हणजे मोहिते पाटलांच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावायचं. होय, ज्या मोहिते पाटलांच्या सपोर्टवर राम सातपुते पहिल्यांदा माळशिरसमधून आमदार झाले, त्याच मोहिते पाटील कुटुंबावर मागच्या काही दिवसात अत्यंत कडव्या शब्दात जाऊन त्यांनी टीका केली आहे. मोहिते पाटलांना तुरुंगात टाकण्याची भाषा केली आहे, भ्रष्टाचाराचे आरोप केलेत, त्यांची लाच देखील काढली आहे. भाजपतर्फे विधान परिषदेवर असणाऱ्या ranjitsinh mohite patil यांच्या विरोधात तर राम सातपुते यांनी मोठी आघाडी उघडली होती. त्यांच्या याच प्रयत्नांना आता यश आलंय असं आपल्याला म्हणता येऊ शकतंय. मोहिते पाटलांच्या राजकारणाला नख लावण्याची हिंमत सातपुते यांनी दाखवलीच, पण आता चक्क त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात देखील उभं केलंय. राम सातपुते यांनी मोहिते पाटलांच्या साम्राज्याला पहिला सुरुंग कसा लावलाय? ranjitsingh mohite patil यांचे राजकारण अंधारात कसं सापडले? सविस्तर पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. वर्ष दोन हजार एकोणीस सोलापूरच्या राजकारणात राष्ट्रवादीला मोठं भगदाड पडलं. विजयसिंह मोहिते पाटील आणि त्यांचे पुत्र ranjitsinh mohite patil आपल्या राजकीय कुटुंबासह भाजपच्या वळचणीला गेले आणि राष्ट्रवादीचा सोलापुरातील गड उद्ध्वस्त झाला. मोहिते पाटलांच्या मदतीनं भाजपला सोलापूर आणि माढा या पट्ट्यात राजकारण करायला स्कोप मिळाला. जिल्ह्यात दोन्ही खासदार, अनेक आमदार भाजपचे झालेत. अर्थात यातील बहुतांश श्रेय हे मोहिते पाटलांचंच. याचं फळ म्हणून की काय भाजपने ranjitsinh mohite patil यांना विधान परिषदेवर निवडून आणलं. यासोबतच आर्थिक राजकारणामुळे डबघाईला आलेल्या सदाशिवनगरचा शंकर सहकारी साखर कारखाना पुन्हा एकदा सुरू करायला मदत केली. यानंतर मात्र पक्षाकडून आपल्याला साईडलाईन केलं जाऊ लागलं, राजकारणाला नख लावण्याचा प्रयत्न झाला असे गंभीर आरोप करत लोकसभेच्या तोंडावर dhairyasheel mohite patil यांनी तुतारीची वाट धरली. ते खासदार झाले एवढंच नव्हे तर सोलापुरातून भाजपच्या राम सातपुते यांना पराभूत करण्यासाठी मोठा बॅकअपही दिला. संपूर्ण राज्यात भाजप चांगला परफॉर्मन्स करत असताना विधानसभेलाही सोलापुरात मोहिते पाटलांमुळे भाजपची कोंडी झाली आहे. मोहिते पाटील पिता पुत्र तुतारीकडे आले असले तरी ranjitsinh mohite patil यांनी मात्र भाजपच्या विधान परिषदेचा राजीनामा दिला नव्हता. थोडक्यात कुटुंबाच्या विरोधात जाऊन त्यांनी भाजपातच राहणं पसंत केलं खरं, पण विधानसभेच्या निवडणुकीला आपल्याच पक्षाचे आमदार पाडण्यासाठी त्यांनी काम केल्याचेही आरोप त्यांच्यावर करण्यात आले. त्यातल्या त्यात आपल्याच पक्षाला राम सातपुते यांना पाडण्यासाठी ranjitsinh mohite patil यांनी अनेक मेखा मारून ठेवल्यात. अर्थात त्यावर शांत बसतील ते राम सातपुते कसले. निवडणूक हरल्यानंतर त्यांनी ranjitsinh mohite patil यांची भाजपातून हकलपट्टी करा अशी मागणी करत त्यांच्यावर आरोपांच्या फेऱ्या झाडल्यात. मोहिते पाटलांच्या राजकारण संपवणारच असा निश्चय करून माळशिरसची माती त्यांनी कपाळाला लावली की काय अशा आक्रमकपणे कुठलीही भीड न बाळगता त्यांनी मोहिते पाटलांना डॅमेज करायला सुरुवात केली आहे. सातपुते यांच्या या आक्रमकपणाला मोहिते पाटलांनी सुरुवातीला लाईटली घेतलं, पण त्याच सातपुते यांनी मोहिते पाटलांना शेवटी अडचणीत आणलंच.
पक्षविरोधी कारवाई केल्याप्रकरणी ranjitsinh mohite patil यांना भाजपकडून पक्ष शिस्तभंगाची नोटीस बजावण्यात आली आहे. भाजपचे प्रदेश कार्यालयीन सचिव मुकुंद कुलकर्णी यांच्या सहीने पाठवण्यात आलेल्या या नोटिशीवर मोहिते पाटलांनी पक्षाविरोधात कारवाई केल्याप्रकरणी वेगवेगळे आठ आक्षेप ठेवण्यात आले आहेत. मोहिते पाटलांवरचे आठ आक्षेप: माढा लोकसभेला मोदी आणि फडणवीस यांच्या प्रचार सभांना अनुपस्थितीत राहणं, मोहिते पाटील कुटुंबाने भाजप पक्षाविरोधी काम करणं, माढा आणि सोलापूरमध्ये भाजपचे उमेदवार पाडण्याचं वक्तव्य, भाजपच्या बूथ प्रमुखांना धमकावणं, dhairyasheel mohite patil यांची गळाभेट, पोलिंग एजंट मिळवून देणं, भाजप विरोधात मतदानासाठी प्रोत्साहन करणं, कारखान्याच्या कर्मचाऱ्यांकडून राष्ट्रवादीचा प्रचार करणं, अशा तब्बल आठ कारणांची यादी देत भाजपने ranjitsinh mohite patil यांच्या विरोधातील कारवाईचा फास चांगलाच आवळलाय. खरं तर मोहिते पाटील यांनी कारणे दाखवा नोटीस येण्यामागे राम सातपुतेंनी तापवलेलं रान सर्वाधिक जबाबदार आहे. मोहिते पाटील यांच्या विरोधात त्यांनी फडणवीस आणि पक्षश्रेष्ठींची भेट घेतली होती, आंदोलन केलं होतं. इतकंच काय तर भर सभेतून आक्रमक टीकाही केली होती. ranjitsinh mohite patil यांना भाजपकडून कारणे दाखवा नोटीस बजावल्यानंतर माजी आमदार राम सातपुते यांनी पक्षाचे आभार देखील मानले आहेत. राम सातपुते ट्विट करत म्हणाले की भारतीय जनता पार्टीशी विश्वासघात करणाऱ्या ranjitsinh mohite patil यांच्यावर कारवाईचा बडगा उचलल्याबद्दल at the rate B J P Maharashtra धन्यवाद. यासोबतच ते पुढे म्हणाले की भारतीय जनता पार्टीच्या माढा लोकसभा आणि माळशिरस विधानसभा क्षेत्रातील भाजपा कार्यकर्त्यांना केलेली मारहाण, दिलेल्या धमक्या याची दखल पक्षानं घेतल्याबद्दल आम्ही सर्व कार्यकर्ते पक्षश्रेष्ठींचे आभारी आहोत. पक्षाशी गद्दारी आणि कृतघ्नता याला माफी नाहीच. त्यामुळे आता सातपुते विरुद्ध मोहिते पाटील हा संघर्ष सोलापूरच्या मातीत आणखीनच धारदार होणार आहे. त्यात पक्षांतर्गत कारवाईनुसार जर मोहिते पाटील यांची आमदारकी गेलीच तर सातपुते चांगलाच विषय खोल करू शकतायत. थोडक्यात सातपुते यांनी मोहिते पाटील विरोधातील मोहीम ऍक्टिव्ह केली आहे. त्यामुळे आता राम सातपुते यांच्या आक्रमक राजकारणापुढे मोहिते पाटील नांग्या टाकणार का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.